नमस्कार.
नमस्कार.
आज अ, भरपूर दिवसांनी सर्जा आणि बकासूर एकत्र पळताना दिसला आपल्याला कर्जतमध्ये. तर अ, कसं नियोजन वगैरे कसं केलं होतं किंवा काय?
हो, नियोजन काल रात्री झालं आणि विठ्ठल ड्रायव्हर, सचिन शेटगरत आणि आमचे मोठे बंधू संतोष सावंत या तिघांमध्ये संवाद झाला.
हां. हां. हां, हां.
मालकांचे वैचारिक वाद होते ते साईडला ठेवले.
हं.
दोन्ही बैल पाळते त्याच्यामुळे हा पायरा झाला.
आता मला एक सांगा, भरपूर म्हणजे सगळ्याच प्रेक्षकांची या मनातली इच्छा होती की बाबा बकासूर आणि सर्जा एकत्र पळायला पाहिजे. तर आज प्रतिक्रिया कशा होत्या लोकांच्या किंवा काय?
प्रतिक्रिया म्हणजे जवळजवळ महिना दीड महिना झाले लोकांची एक इच्छा होती की जी गाडी पळती गुलाला ती गाडी तरी तुम्ही हाना.
हं. हां.
आणि मध्ये जर दोन तीन मैदानं हार झाली, त्यात कुठंतरी आपलं काहीतरी चुकत होतं.
हं. हं.
पण आज अं, जुळून आलं सगळं आपोआप.
हं, हं.
एक देवाच्याच मनात होतं असं सांगता येईल. सगळं आपोआप जुळलं, जास्त काही नाही.
हं, हं.
आणि दादा, खूप दिवस म्हणजे लोकांमध्ये पण चर्चा होती का बा सर्जा बकासूर गाडी एकत्र पळत नाहीत. म्हणजे ल- जे प्रेक्षक होते त्या प्रेक्षकामध्ये एकदम उलट सुलट चर्चा चालू होत्या की म्हणजे नाही का एक प्रकारचा द्वेष तयार झाला होता सर्जा आणि बकासूरच्या फॅन्समध्ये. पण तो आज एकत्र पळाला आणि ते सगळा जो द्वेष होता, जो फॅन्समध्ये जो द्वेष होता तो सगळा कमी झाला. तर काय सांगताल दादा त्याच्याबद्दल?
हो, नाही, सगळे बैल महाराष्ट्राचे आवडते बैल आहेत आणि फॅन्स म्हणजे नाही का, मी मी नाही म्हणत की माझ्या बकासूरचे फॅन जास्त आहेत. सगळ्या बैलांचे सगळे फॅ- म्हणजे जेवढे एक फॅन्स असेल त्याचा सगळ्या बैलांवर तुम्ही प्रेम करा. सगळे बैल चांगले पाहिजेत. हा खेळ आहे, ही हारजीत आहे. त्याच्यामुळे कुठल्या बैलाला नावं ठेवू नका. तो महादेवाचा नंदी आहे, तुम्हाला कुठंतरी म्हणजे नाही का एक आनंद देतोय तो पळण्याच्या शर्यतीच्या बाबतीत. त्यामुळं तुम्ही जेवढी माणसं जवळ करायचे तेवढी माणसं जवळ करा, अजिबात त्यांच्यात भांडणं वगैरे लावू नका. आणि दोन्ही बैलांच्या मालकांच्या असेल वाद अजून पण असेल नसेल आपल्याला नाही का, म्हणजे आपण ते साईडला ठेवले, पण दोन्ही मालक आज गळ्यात हात टाकून नाही का म्हणजे सगळे वाद मिटलेले आहेत आमचे. आणि त्यामुळे आता इथून पुढे ती गाडी पळताना दिसेल जरा गॅप गॅपनी.
हं, हं, हं.
आणि दादा, सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे हा पायरा बकासूर आणि सर्जा तो किती दिवसापूर्वी केला होता तुम्ही?
नाही, काल रात्री झाला पायरा. आमचं कासेगावला बोलणं झालं होतं फक्त विठ्ठल नानासोबत.
हा.
मग नानांना म्हणलं एक काम करा, तुम्ही म- भावाला फोन करा, आपण एक काम करू, सगळे कॉन्फरन्सवर बोलू. तर मग आम्ही काल सचिन शेटकर आम्ही तर सगळे बोलत होतो, मग तेव्हा पायरा झाला.
अच्छा दादा, आणि आजच्या मैदानाकडे येऊया. म्हणजे महाराष्ट्र केसरी मैदान होतं आजचं आणि ही सगळ्यात भारी संधी होती बकासूर आणि सर्जा एकत्र पाहण्यासाठी लोकांना.
हो,
आजच्या मैदानाबद्दल काय सांगताल दादा?
नाही, मैदान अं, पर्व तिसरं आहे त्यांचं. मैदानात अं, महाराष्ट्र केसरीचा मान म्हणून सन्मान दिला जातो इथं. त्या मैदानात गाडी हाणायची होती आपल्याला, त्यामुळे ती गाडी इथं हाणली. मैदान एक नंबर आहे त्यांचं.
अच्छा
ते दरवर्षीच मैदान रास्ताने रिस्क करतात, तिथं पळायला लागले.
अच्छा आणि दादा, आणि खूप फॅन्स लोकांची इच्छा होती की बाबा बकासूरच्या गाडीवर विठ्ठल ड्रायव्हर कधी बसणार, ते आज बसले, काय सांगताल त्याच्याबद्दल?
नाही, आमचा नानाचा काय वादच नव्हता.
हा.
नाना नानाचं कसं झालं, नाना काय ऑलरेडी दोन गाड्या होत्या आणि ही एक तिसरी गाडी.
हं.
तर मग काय होतं, आता काही झालं तरी सर रणजित सरांनी एवढी मोठी रकमेची बैल खरेदी केलेली आहे, तर मग ती नाना कसं सांभाळाय असतात, नानाला त्यांचं सगळं माहिती असतं. आणि आपल्या आपला बैल कुणाला बी पळतो नानाला बी माहिती. आणि मध्ये मग आम्ही एका मैदानावर नानाला फायनलला बसवलं होतं.
हा.
नानाला गाडी नव्हती फायनलला कुठली, मग नानाला म्हणलं तू बस. आमचा असा वाद वगैरे काही नाहीये. नानाला जेव्हा फोन करील तेव्हा नाना गाडी बसतो.
अच्छा दादा, आणि कसं असतं, मालकांमध्ये काय वाद नसतो, पण जे ब बैलाचे जे फॅन्स लोक असतात तेच अं, जास्त वाद करतात. त्या फॅन्स लोकांना काय सांगतो तुम्ही दादा?
काय आहे, जी गाडी पळती त्या गाडीत तरी तुम्ही फुटाफूट करू नका. तुमच्या एका कमेंटमुळे एखाद्या मालकाचा गैरसमज वाढतो आणि ते त्या बाबतीत आमच्या बाबतीत झाले. आता बकासूरचे फॅन सर्जाला नावं ठेवायची, त्याच्यामुळे तिकडून रणजित सर बोलायचे आणि इकडून अं, बकासूरला बोलल्यामुळं बकासूरचे फॅन लोक त्यांना हे करायचे. म्हणजे असं चालू होतं. ते पुढं काय असं थांबलं पाहिजे, तेव्हा हे आपलं क्षेत्र आहे टिकणार आहे आणि एकत्र असती चांगली बैल पाळणार.
अच्छा दादा, कसं आहे, बैलगाडी क्षेत्र आहे आणि आजकाल सोशल मीडियामुळे ट्रोलिंगचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे. म्हणजे लोकांना खरं काय माहित नसतं, पण यायचं आणि सोशल मीडियावर काही बोलून जायचं. तर काय सांगताल दादा त्याबद्दल?
नाही, त्यांच्या एक तेच सांगणं त्यांना की तुम्ही असं काय वागू नका जिथं की लोकांच्या चांगल्या बैलांचे पैरे तुटतील, एखाद्या मालकाच्या मनामध्ये गैरसमज तयार होईल. त्यामुळे असं काय वागू नका. चांगलं आपलं क्षेत्र आपण आनंद व्यक्त करा, सगळ्यांना <clears throat> हे करा, फक्त कमेंट वगैरे काही टाकू नका.
दादा, आणि आजच्या मैदानामध्ये एकदम सगळे प्रेक्षक म्हणजे एकदम जल्लोष करत होते.
हो
म्हणजे स्वतः सुनील शेठ मोरे म्हणाले की एवढ्या दिवसांनी हा पायरा जुळून आलाय.
नाही, सगळ्यांच्याच मनात होती गाडी पळवायची आणि बकासूर आणि विठ्ठलचं नातं सुनील मोरेंनी कधीच सांगितलेले, त्यात काही सांगायची गरज नाहीये. एक त्यांचं आहे ना म्हणजे जीवाभावाचं नातं आहे त्या दोघांचं. मग हे आमचे हे बकासूर, सर्जा, नाना हे तिघांचं एकदम जूट झालेलं आहे. आम्ही अजून एकदा बी असं नाही की एका मैदानात गेलोय तिथं घाटाला मार खाऊन आलोय सर्जन बकासूर, आणि एका मैदानात गेलोय तर ह्याला मार खाल्लाय कशाला, सेमीला.
सेमीला.
गाडी फायनल राहतीत राहते. आज पण गाडीचं काय झालं, गाडी नेमकी सहा नंबर तासावर आली.
हा.
सहा नंबरच्या तासाला डावीला खूप एकर होता. कोणी बी वाईट व्हिडिओ मधून सकाळ धरणं बघू शकतं. गाडी जर इकडे असती तर दोष काय आपण देत नाही, आपलं नशीब जिथे तिथं आपण पडलो. आम्हाला आनंद आहे, गुलाल झाला. आम्हाला काही एक नंबरची आशा नव्हती, आपल्याला झालेला गुलाल मान्य.
दादा, आणि बकासूरची एवढी फॅन पॉप्युलरिटी म्हणजे अ, कोरेगावच्या मैदानामध्ये राज ठाकरे यांचे सुपुत्र खास स्वतः बकासूरला बघायला आले. आणि आज आपले आमदार, कर्जतचे आमदार स्वतः रोहितदादा पवार आज बकासूरला बघायला आले, खाली विचारले, काय सांगताल त्याच्याबद्दल?
नाही, बैलांनी म्हणजे नाही का बैल बैल त्यांना पण म्हणजे आवडतो, हेच आमच्यासाठी लय मोठी आनंदाची गोष्ट आहे. आज ते महाराष्ट्राचे आमदार ते रोहितदादा पवार हे स्टेजवरनं खाली आले, बैला संग फोटो काढला, दोन शब्द प्रेमाने बोलले, तेवढाच आनंद वाटतो आपल्याला.
आणि दादा, आता पुढच्या ज्या मैदानामध्ये त्यामध्ये बकासूर आणि सर्जा जोडी दिसेल का आपल्याला?
हो दिसणार ना, जरा गॅप नाही हाणणार गाडी, जरा मैदान बघून हाणायला लागणार ही गाडी. कारण काय होतंय की बकासूर कसं झालं, बकासूर जरा उजवीने स्पीड लावतो आणि डावीला एकर असलं तर डावीच्या बैलाला पळता येत नाही.
हा, बरोबर.
त्याच्या हिशोबाने मैदान बघून ही गाडी आम्ही परत एकदा हाणू मोठ्या मैदानात.
अच्छा, आणि बिन बिनजोडला दिसेल का दादा ही गाडी आपल्याला?
बिनजोडला घाटावर दिसेल. मुंबईला काय होतंय, मुंबईला खांद वेगळा पडतोय आमचा, उजव्या साईडने आम्हाला शर्यत नाही होणार.
हा. अच्छा, आणि आता दादा तुम्ही थोडं सरांचं कौतुक करावं, तुम्ही सरांबद्दल थोडेसे शब्द सांगा आपल्या रणजित सरांबद्दल.
नाही, मी नाना संघ बोललो ना, नाना मला म्हणले आता सर आपण आता सरांचं आणि आमचं जवळजवळ आम्ही तीन चार महिने सोबत राहिलो, एकदम चांगला स्वभाव होता.
हा, बरोबर आहे.
एकदम चांगला स्वभाव होता. पण ज्या दिवशी ना सरांनी बैल घेतला आणि सरांना जे आता सर मला सांगितलं नानांनी कोणी कोणी सरांना फुगवलं, काय केलं काय केलं, की नानाला अं, सरांना फोन करून सांगायची तुम्ही व्हिडिओ बनवा, तुम्ही असं करा तसं करा, माझ्या बैला आणा तसं.
हां.
तर त्यांचं कसं त्यांचं कसं ते डायरेक्ट मन ठोकपणे बोलून टाकतात सर, सरांचा स्वभाव असा. त्याच्यामुळे सर त्यांच्या ह्याच्यात अडकत अडकत गेले. पण त्यांना एक नानांनी, सचिन शेटनी आणि प्लस आमचे मोठे बंधू मा संतोष साळुंके यांनी एक समजूत घातली की सर असं काय करू नका, तुम्ही एवढी मागा मोलाची बैल घेतलीत, तुम्ही उगा लोकांच्या ह्याला बळी पडू नका, तुम्ही लोकांचं ऐकून लोक मजा घेणार आहेत, लोक मजा घेणार आहेत.
हां, बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे सरांनी पण आपलं ऐकलं, त्यांचं ऐकलं आणि परत ह्यो पायरा झाला.
आता वैभव शेठ, काय झालं आज तुम्ही एक सरप्राईज दिलं सगळ्या प्रेक्षक वर्गाला किंवा बकासूरच्या फॅन फॉलोईंगला. तर अं, विठ्ठल ड्रायव्हर आज भरपूर दिवसांनी गाडीवरती बसले, तर अं, विठ्ठल ड्रायव्हरबद्दल काय सांगशाल?
विठ्ठल ड्रायव्हर बद्दल सांगणार तेवढं कमीच आहे. आजपर्यंत बकासूर आणि विठ्ठल दोघं सोबत वरती आलेली आहेत.
हां.
मी म्हणत नाही की माझ्या बैलाने विठ्ठलला वर आणला, विठ्ठलने माझ्या बैलाला वर आणला, दोघं सोबत, तो गाडी आणतो ह्यो पळतो, त्याच्यामुळे दोघं वर आलेली आहे. आणि यांचं नातं कुणीच असं नाही का एक भावाभावाचं नातं आहे, एक घरातल्या फॅमिली गत. बकासूरला काही इजा बी गरज झाली तरी विठ्ठल ड्रायव्हर आपला तिकडे येतो नानांचा.
हम्म, हम्म. आता इथून पुढं छोटा ड्रायव्हर बसताना बी- बी- दिसेल का आपल्याला बकासूर?
नाही तुम्हाला सांगितलं ना, आता विठ्ठल ड्रायव्हर तर दोन टॉपची महाराष्ट्रातली चांगली बैल पाळणारी आहेत, तर मग त्यांच्या त्यांच्या बी गाडी त्याला हाणायला लागत्या.
हां. हम्म.
असं जर सर्जाची बकासूरची गाडी जर एखाद्या मैदानात जर ड्रायव्हर नसेल, आम्ही विठ्ठल कधी बसू शकतो. आणि आमचा छोटा ड्रायव्हर आहे, परसू आहे, आता लवकरच तुम्हाला हे पण दिसेल, आमचा बारीक ड्रायव्हर दिसेल,
बस.
हम्म.
म्हणजे सगळे अच्युत, परत परश्या आहे, सगळ्यांना गाडी आणायला भेटणार आता.
ठीक आहे दादा, तुमच्या वेळ दिल्याबद्दल शुभेच्छा आणि पुढच्या मैदानासाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा तुम्हाला. हार्दिक शुभेच्छा.